नमस्कार, राज्य सरकार या यूट्यूब चॅनलवर पुन्हा पुन्हा आपलं स्वागत आहे. बातमी आहे महत्त्वाची. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. होणार मंत्रिमंडळ बैठकीत महत्त्वाचे निर्णय घेण्यात आली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक पार पडली. यामध्ये सार्वजनिक आरोग्य विभागातून राज्यातील अशा स्वयंसेविका, अंगणवाडी सेविका, गटप्रवर्तक यांच्याबद्दल मोठा निर्णय घेण्यात आला आहे. राज्यातील अशा स्वयंसेविका आणि अंगणवाडी अंगणवाडी सेविका यांचं काम मोठं आहे. राज्यातील महत्त्वाच्या योजना सर्वसामान्यांपर्यंत पोहोचण्याचं काम आशा सेविका आणि अंगणवाडी सेविकाकडून केलं जातं. अंगणवाडी सेविका आणि आशा सेविका या स्थानिक पातळीवर शेवटच्या माणसापर्यंत पोहोचण्याचं काम करतात. त्या सरकारी योजना ते या सर्वसामान्यांपर्यंत पोहोचतात, त्याची अंमलबजावणी करतात. या सेविका सरकार आणि सर्वसामान्य जनता यांच्यामधील महत्त्वाचा दुवा आहेत. अंगणवाडी सेविका आणि आशा सेविकांना अनेकदा आपलं काम करत असताना प्रवास करावा लागतो, तसेच स्थानिक पातळीवर काम करावं लागतं. त्यामुळे एखाद्या वेळी अपघाताची घटना घडली तर त्यांच्या वैयक्तिक आयुष्याचं काय, असा प्रश्न निर्माण होऊ शकतो. त्यामुळे सरकारने या आशा सेविका, अंगणवाडी सेविका आणि गट प्रवर्तकांसाठी विशेष विमा योजना घोषणा केली आहे. या सेविकांना आता सरकारकडून दहा लाखाचा विमा कवच दिला जाणार आहे. राज्य मंत्रिमंडळात बैठकीत अशा स्वयंसेविका, अंगणवाडी सेविका आणि गटप्रवर्तकांसाठी मोठा निर्णय घेण्यात आला आहे. या सरकारकडून आता अशा स्वयंसेविका, अंगणवाडी सेविका, गट प्रवर्तकांच्या सानुग्रह अनुदान दिलं जाणार आहे. तसेच ऑन ड्युटी असताना अपघाती मृत्यू आल्यास दहा लाख, अपंगत्वासाठी पाच लाख रुपयाची मदत केली जाणार आहे. राज्य सरकारचा हा निर्णय म्हणजे अशा सेविका, अंगणवाडी सेविका आणि गटप्रवर्तकांसाठी मोठा दिलासा आहे. धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या.